नमस्कार, SY help Marathi चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर चला पाहूया. राज्यातील सर्व शेतकरी आज डबल खुश होणार. ज्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा झाले आहेत, त्याच बँकेच्या खात्यावरती या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे 23,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. गेल्या महिन्याभरापासून शेतकरी पीक विम्याचे वाट बघत होते, परंतु काही तांत्रिक प्रॉब्लेममुळे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झालेला नव्हता. परंतु बँकांचा प्रॉब्लेम हा दूर झालेला आहे आणि पैशांचा वितरण सुरू झालेला आहे. नमो शेतकरीचे 2000 रुपये शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून जमा केलेले आहेत. त्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचे 23,000 रुपये हेक्टरी आज थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. 2022चा, 2023चा, 2024चा या 3 वर्षामध्ये जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून आली आहे. पीक विम्याचा फक्त पहिला टप्पा या ठिकाणी वाटप झालेले आहे. केंद्र सरकारचे कृषी मंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की पीक विम्याचे 3 टप्पे असणार आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना वाटप झालेले आहे. दुसरा टप्पा सरकारने मागच्या आठवड्यामध्ये सुरू केलेला होता, परंतु काही बँकांचा तांत्रिक प्रॉब्लेम आला असेल, तसेच ज्या पीक विमा सोडणाऱ्या कंपन्या आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा अडचण आली, त्यामुळेच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँकेत जमा झाला नव्हता. परंतु आज सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पण पैसे मिळाले आहेत. त्याच बँकांच्या खात्यावरती आज 10 जिल्हे, उद्या 10 जिल्हे, परवा दिवशी 10 जिल्हे असं टोटल 30 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा करण्यात येतो आहे. आपल्या राज्यांमध्ये 36 जिल्हे आहेत, परंतु फक्त 30 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. उरलेले 6 जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये चौकशी करण्यात येणार आहे. कारण मागच्या वेळी जो पीक विम्याचा पहिला हप्ता मागच्या महिन्यांमध्ये मिळाला तर त्यामध्ये अशा पण शेतकऱ्यांना हा हप्ता गेलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी 2022 असेल, 2023 असेल आणि 2024 असेल या 3 वर्षांमध्ये चुकीच्या मार्गाने पीक विमा भरलेला होता.
अशा 6 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा लेट येणार असल्याचा सुद्धा सांगण्यात आला आहे. त्यामुळे आज नेमकं कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती येतोय हे बघणं आता खूप महत्त्वाचं आहे, कारण शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले, आता शेतकरी प्रतीक्षा करू लागले आहेत ही पीक विमा कधी येणार. तर बघा, या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अगदी काहीच वेळांमध्ये म्हणजेच पुढील एका तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावरती हेक्टरी 23,000 रुपयेपर्यंत पीक विमा जमा करण्यात येत आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की 23,000 मध्ये इतका जास्त कसं काय पीक विमा या ठिकाणी जमा होतोय. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की हा पीक विमा एक वर्षाचा नाही तर 2022, 2023 आणि 2024 असं 3 वर्षाचा एकत्रित पीक विमा तुमच्या बँकेत आज सोडला जाणार आहे. त्यामुळेच हा पीक विमा त्या ठिकाणी जास्त येऊ लागलाय. आता बघा, आज कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार, उद्या कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार, परवा दिवशी कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार याची महत्त्वाची अपडेट सरकारच्या माध्यमातून आली आहे. त्यामुळे तुमचा जर जिल्हा जर आज निवडलेल्या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हाला आज पुढील 1 तासाच्या आतमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पीक विमा येणार आहेत आणि उद्या जर नसेल तर परवा दिवशी मात्र 100% तुमच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. परंतु राज्यामध्ये आपल्या 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यांपैकी 30 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. उरलेले 6 जिल्ह्यांमध्ये चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे 23,000 रुपये या ठिकाणी आज 10 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये 2,000 रुपये आले आहेत त्याच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये थोड्याच वेळामध्ये तुम्हाला 23,000 रुपये पीक विम्याचे जमा करण्यात येत असून या ठिकाणी म्हणजेच सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे, अगदी पुढील 1 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 23,000 रुपये जमा करण्याचे आदेश या ठिकाणी कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी महत्त्वाची अपडेट बँकांना देऊन टाकले आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आला. यासाठी जवळपास 7,400 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. या 10 जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी राहतात ज्यांना नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये मिळालेले आहेत, फक्त त्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यामध्ये पैशांचं वितरण सुरू करण्यात आलं आहे.
शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. फक्त काही मोजक्या जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा करण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ ज्या शेतकऱ्यांना मिळाला आहे फक्त त्या शेतकऱ्यांसाठी लिस्ट पीक विमा सोडण्यासाठी बँकांना दिले आहे. त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळाले असतील तर तुम्ही आता इथून पुढे लक्ष देऊन बघायचे आहे. तुम्हाला पीक विम्याचे हेक्टरी 23,000 रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहेत. 2022, 2023ला, 2024ला या 3 वर्षांमध्ये जर तुम्ही एकदा पण पीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची मोठी बातमी, पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. मागच्या एक महिन्यापासून पीक विम्याचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळाला आहे व ज्यांना पीक विमा मिळालाच नाही अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये एक अट अशी आहे ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळाला आहे फक्त त्यांनाच हा पीक विमा या ठिकाणी बँकेच्या खात्यावर सोडण्यात येणार आहे. कारण या ठिकाणी फक्त गोरगरिबांना, गरजू शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे आणि यासाठी नमो शेतकरी योजना यासाठी शेतकरी पात्र ठरले आहेत, त्यांनाच हा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात येतो. आता बघा, जे शेतकरी या 10 जिल्ह्यांमध्ये राहतात आणि या 10 जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना 7व्या हप्त्यातच सोडलेले आहेत. पीक विमा आता पुढील एका तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना खात्यावरती जमा करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे पीक विमा तुम्हाला कमी मिळाला असेल किंवा पीक विमा मिळालाच नसेल तर तुम्ही इथून पुढे आता लक्ष देऊन बघायचं. तर सरकारने सांगितले आहे हा पीक विमा अजून वाटायचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी करू नये, कारण यामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे पीक विमा वाटलेला नव्हता, परंतु आता ही तांत्रिक अडचण सरकारच्या माध्यमातून सोडवली आहे आणि नमोचे पैसे आता आले आहेत. त्या शेतकऱ्यांना पीक विमा देखील या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. कोणतीही अपात्र यादी लावलेली नाही, कोणाला सुद्धा यामधून बाहेर काढले जाणार नाही. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट हा पीक विमा या ठिकाणी जमा होते. यामध्ये हरभरा पीक असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, अशा प्रकारच्या जवळपास 35 ते 40 प्रकारच्या पिकांसाठी हा पीक विमा अगदी 2022 पासून ते 2024 पर्यंत म्हणजे या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांनी फक्त पीक विमा केंद्र सरकारचा भरण्याचं काम केलं होतं. त्याला अखेर यश आल्याचे पाहायला मिळते. पहिल्या टप्प्यांमध्ये शेतकरी वाट बघून बघून थकलेले होते, परंतु त्यांना पीक विमा जमा झालेला नव्हता. अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे, कारण फक्त 36 जिल्ह्यांपैकी 10 जिल्ह्यांमध्येच आता पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. जवळपास शेतकऱ्यांना 23,000 रुपयेपर्यंत हा पीक विमा हेक्टरी जमा होत असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे 10 जिल्ह्यांची यादी कोणकोणती आहे तुम्ही या ठिकाणी लक्ष देऊन बघा. आता बघा, या ठिकाणी पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे ज्यामध्ये पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यांना आज जमा होतोय, तो म्हणजे रायगड जिल्हा. बघा, पहिल्या जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय. या जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र ठरले होते त्यांना 2000 रुपये जमा झाले, तर त्या शेतकऱ्यांना या रायगड जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा या ठिकाणी 23,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये नक्की असणार आहे, त्यामुळे तुम्ही इथून पुढे सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचं आहे. पहिला जिल्हा आपण सांगितलेला आहे रायगड जिल्हा. या जिल्ह्यांमध्ये जे जे शेतकरी नमोचे 2000 रुपये मिळवलेले आहेत त्यांना त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे 23,000 या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत. 2022, 2023, 2024 या 3 वर्षांच्या कालखंडांमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बँकेच्या खात्यावरती वितरण झालं आहे, फक्त त्याच शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार असल्याचे सांगितलेले आहे. आता बघा, पहिला जिल्हा झाला रायगड जिल्हा. 2 नंबरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. या लातूर जिल्ह्यांमध्ये जवळपास फक्त 20% शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. बाकीचे शेतकरी वाट बघत होते, तर त्यांना थोड्याच वेळामध्ये पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती येणार असल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा अतिशय महत्त्वाचा आहे. या जिल्ह्यांमध्ये जवळपास सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नुकताच मिळालेले आहेत. त्याच्या खात्यावरती आता पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलाय. तातडीने 23,000 रुपये तुमच्या खात्यावरती आता या ठिकाणी मिळणार आहेत. आता तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही लक्ष देऊन बघायचं आहे. तुमचा जर जिल्हा यादीमध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा पुढील 1 तासात पीक विमा देखील तुमच्या खात्यावरती आता जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. बघा, या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्याच्या खात्यावरती आता पीक विमा या ठिकाणी थोड्याच वेळांमध्ये जमा करण्याचे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जवळपास 3 लाख लाभार्थी पीक विम्यासाठी पात्र ठरले आहे. तुम्हाला सुद्धा थोड्याच वेळामध्ये पीक विम्याचे 23,000 रुपये 2022, 2023, 2024 या 3 वर्षाचा हा पीक विमा जमा करण्यात येऊ लागला आहे.
आता बघा, तुमचा जिल्हा पण पुढे असणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघायचं आहे. यामध्ये पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे चंद्रपूर. आता हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची त्याच बँकेचा अकाउंट आधार कार्ड लिंक केला आहे आणि त्यांना 2000 रुपये मिळाले असतील तर तुम्ही तयार राहायचं आहे. तुम्हाला पीक विम्याची देखील 23 हेक्टरी तुमच्या बँकेच्या खात्यावरती येण्यासाठी मान्यता मिळालेली आहे. सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नागपूर, गडचिरोली, धुळे, अकोला अशा सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्हाला पण लवकरच पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची मोठी शक्यता या ठिकाणी आता सूत्रांकडून वर्तवण्यात आलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SYLP Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.